अण्णा.
काय रे पोरा?
जेवण झालंय काय?
नाही रे पोरा, नाही केलं जेवण.
का बरं अण्णा, टाइम तर लय झालाय, भूक लागली नाही का?
अरे पोरा, आता वय झालं, आता काय भूक लागेल?
अहो अण्णा, वय झालं म्हणून काय झालं, पोटाला लागतेच की.
अरे पोरा, भूक लागली पण ते सुनबाईचं उरकलं नाही, काय माहिती.
ए पोरींनो.
काय हो पप्पा?
अरे पोरींनो, अण्णा इथं बसले, अण्णाला भूक लागली नाही लागली विचारायचं की तुमचं काम आहे की नाही? जा पळा, आईला म्हणावा जेवण वाढ.
अहो पप्पा, अण्णा म्हणलेच नाही मला भूक लागली.
अरे बाळांनो, अण्णा म्हणते का मला भूक लागली? तुमचं काम आहे अण्णाला विचारायचं मी घरात नसल्यावर, आईचं काम आहे. हा, जा पळा लवकर जाऊन या.
बर बर पप्पा. अय वैशे, चल ग.
अय आई.
काय ग पोरींनो?
अगं आई, अण्णाला भूक लागली, जेवण वाढ ना.
ए पोरींनो, अण्णांनी काय काम केले का अण्णाला भूक लागायला?
अगं आई, मग काय काम केल्यावर भूक लागते काय?
पप्पांनी सांगितलंय.
अगं बाई, मला तर वाटतंय पप्पाचीच भाकर बंद करावं लागेल.
बाकी काय नको सांगू, जेवण घेऊन चल.
एक काम करा, मी जेवण घेऊन येते, तर पप्पाला बसायला टाका.
अय आई, ती चिरी मिरी कामं तू कर, आम्ही येतो जेवण घेऊन, तुझा बाहेर.
तुम्हाला तर 12 मुलकाचं कामच कटाळा आहे. ये जेवण घेऊन, मी टाकीते बसायला. ओ चला घ्या जेवायला बसून.
बरं बरं अण्णा, चला जेवून घेऊ. ओ अण्णा, घ्या बसून.
ओ थांबा थांबा.
ए रुपाली, काय रे?
अहो हे तुम्हाला बसायला टाकलंय.
अरे अण्णा बसतील त्याच्यावर, मी खाली बसतो.
ओ नाही नाही, मी तुम्हाला बसायला टाकलंय, तुम्हीच बसा तिथे.
अरे रुपाली, अण्णा वयस्कर येतं, वयस्कर माणसाला बसायला द्यायचं असतं. मला काय करायचं बसायला? ओ अण्णा, बसा खाली.
ओ तुम्हाला तर काहीच कळत नाही, बसा कुठं बसायचं तिथं, उखंड्या बसा.
अण्णा बसा, घ्या जेवण. अण्णा.
काय रे पोरा?
अहो अण्णा, जेवायला सुरुवात करा. तुम्ही माझी 2-3 घास झाली खायची, तुम्ही कोण खायना?
ए पोरा, खातो खातो.
खा लवकर, खा खा.
अरे भाकर का तुटना?
अहो अण्णा, माझं जेवायचं संपत आलं, तुम्ही तर एक घास सुद्धा नाही खाल्ला का हो?
खातो पोरा, खातो.
अण्णा, तुम्ही त्या भाकरीला 10 मिनिटं झाला हात लावा, दाखवा बरं. अरे रुपाली.
काय हो?
अरे मला गरम चपाती दिली, अण्णाला शिळी भाकर दिली तू.
ओ मामाने काय काम केले दिवसभर? काय डोंगर उचलला काय?
अरे रुपाली, जरा मनाची नाही तर जनाची लाज ठेव रे. शिळी भाकर ह्या वयात खाते का अण्णा? अरे अण्णाला दात नाही राहिले. अरे चांगल्या माणसाला चावणार नाही भाकर, बघ ही कडक झाली एकदम, 3 दिवसाची भाकर दिसती मला ही. अरे त्या वयस्कर माणसाला कस काय चावणार सांग बरं तू.
अहो कालवणा बरोबर खाते ना.
अरे रुपाली, शिळी भाकर आणि कोथिंबीरची वडी कस काय खाणार सांग बरं तू? पातळ भाजी आहे का? अरे रुपाली, तुझी फक्त धाड दुखत होती, तू अख्खं घर डोक्यावर घेतलं होतं महिनाभर. अरे अण्णाचं वय बघ, 70-72 वर्ष वय झाले, दात राहिले नाही, हाय 2-3 ते पण हलतेत. अरे ताजी भाकरच त्यांना जात नाही. मला असं वाटतं आपल्या घरात दूध आहे, दुधाचा काला करून गरम दूध त्यांना जर खायला दिलं तर त्यांचं पोट भरण का नाही? अरे आपण खाऊ ना शिळी भाकर, आपल्या दात नाहीत का? अरे अन्न हे परब्रह्म आहे, याला फेकून नाही द्यायचं.
पण वयस्कर माणसाला तुम्ही असं खायला घालता का?
ए पोरा, काय नको सुनबाईला म्हणून, मी खातो.
अहो अण्णा, तिला काय माहिती तुम्ही आमच्यासाठी काय केलंय. तुम्ही रात्रीचा दिवस केला, आम्हाला लहानाचे मोठे केले, आमचा प्रपंच तुम्ही थाटून दिला, आमचे शिक्षण झाले, नोकऱ्या झाल्या, लेकरं बाळ झाले, लेकरं आज आमच्या खांद्याला आले. मग यासाठी आम्हाला मोठं केलं का आम्ही तुम्हाला शिळी भाकर घालायला पाहिजे?
ए पोरा, जाऊ दे, म्हातारा माणूस झालो असं होतं.
अहो अण्णा, तसं नाही. म्हातारा माणूस आणि लहान मुलगा सारखंच असतं. मला असं वाटतं दोघाला बी सारखंच जपायला पाहिजे. जसं आपल्या आपण लहान लेकराला बिस्किट, दूध खाऊ देतो ना, तसं म्हाताऱ्या माणसाला बी जपणं गरजेचं आहे. म्हातारा माणूस तरी काय खातो? अर्धी चोखंड, त्याच्यापेक्षा जास्त खातोय का काही? काही त्रास आहे का म्हाताऱ्या माणसाचा? अरे रुपाली.
काय हो?
अरे रुपाली, तुला म्हातारे माणसं म्हणजे काय वेडे वाटतात का? अरे त्या माणसांनी आपल्या मुलांसाठी ना रात्रीचा दिवस केलेला असतो. त्यांच्या लहानपणापासून मोठे होईपर्यंत, त्यांच्या नोकरी लागेपर्यंत, त्यांचे लग्न होईपर्यंत, त्यांचा प्रपंच मार्गी लागेपर्यंत आई वडील आपल्या पाठीशी असतात. आणि तू त्यांना म्हातारा झाला म्हणून त्यांना शिळ्या भाकरी द्यायला लागली. अरे आज त्यांच्यावर वेळ आणली तू, उद्या आपल्यावर येईल, उद्या तुझ्या आईवडिलावर येईल. तुझे भाऊ भाऊजे तुझ्या आईवडिलाला जीव लावणार नाहीत. तुझ्या अंतकरणात जी ठेस लागेल ना ती फार भयानक असेल. उद्या आपल्या मुली मुलं आपल्याला सांभाळणार नाहीत, उद्या आपल्याला अशा शिळ्या भाकरी देणार. आजचा काळ आपण शिळ्या दिल्या ते आपल्याला देतेच का नाही याची पंचायती. परिस्थिती भयानक आहे. आजचा काळ हा भयानक झालेला आहे, कलियुग आहे. आपण आपल्या माणसाला जपलं पाहिजे. वयस्कर झालेला माणूस हा छोट्या मुलासारखा असतो. छोटा मुलगा आणि 60 नंतरचा माणूस म्हणजे म्हणतात ना, साठी बुद्धी नाटी, म्हणजे 60 वर्ष झाल्यानंतर बुद्धी नाटी होते. थोडं लहान मुलासारखं अनुसरण करायला सुरुवात करतो माणूस आणि मग आपल्याला त्याचा राग येतो. मला असं वाटतं तो रागच नसतो. आपणही उद्या म्हातारे होणार आहेत, आपल्याही मुलं राग राग करतील, मग आपण कोणाच्या तोंडात बघायचं? आपण जर चांगले संस्कार मुलांना दिले, समाजाला दिले, आपल्या शेजाऱ्यांना दिले, आपल्या गावाला दिले, तर नक्की आपला देश सुधरण, आपलं गाव सुधरण, आपला परिवार सुधरण, आपला प्रपंच सुधरण, आपले आईवडील सुधारतील, आनंदात राहतील. बरोबर आहे का नाही?
अहो माझी चूक झाली, इथून पुढं काय मी शिळी भाकर देणार नाही. मला वाटलं म्हातारा माणूस म्हणजे काहीच कामाचं नसतं.
ए पोरा, तुझ्यासारखी पोर जर मिळाली तर आई बापाची हालच होणार नाही ना.
अहो अण्णा, माझ्यासारखे काय, समाजात सगळे लोक चांगले असते. फक्त विचार करण्याची सरणी थोडी बिघडलेली असते, संगत बिघडलेली असते. आपण म्हणतो ना संस्कार संस्कार संस्कार, ते ते घरातून मिळालेले असते. अहो अण्णा, मी जर तुम्हाला शिळी भाकर खाऊ घातली, उद्या माझे लेकरं तेच बघणार आहेत, ते मला तसंच करणार आहेत का नाही? आज सगळ्याचे डोळे उघडायची गरज आहे. अहो जुन्या काळी आम्ही बघितलं, तुम्ही आजोबा आजीला जीव लावला, आम्ही तुम्हाला जपणार, आमचे मुलं आम्हाला जपणार, त्यांची मुलं त्यांना जपणार. आज हे चक्र चालू ठेवलं तर आपलं आयुष्य सुधारणार आहे. नाही तर अशा शिळ्या भाकरी देऊन रुपाली फार मोठं पाप करते तू बरं का.
अहो मामा, आता तशी चूक नाही करणार. मामा, ही शिळी भाकर खाऊ नका. मामा घ्या आता, गरम चपाती आणली, घ्या खाऊन.
बरं बरं, खातो.